भारत म्हणलं की सगळं कसं खास आणि अगदी निराळं असतं. नदीला नदीसारखं नाही तर देवीसारखा मानणारा भारत देश हा नद्यांचा देश म्हणून ओळखला जातो आणि अनेक नद्यांचा उल्लेख अगदी जगाच्या सुरुवातीपासून आपण पाहतोय. भारतातल्या बहुतांश नद्या एकाच दिशेने वाहतात, पण एक अशी नदी आहे जी प्रवाहाच्या उलट्या दिशेने वाहते, ती म्हणजे नर्मदा नदी. आता ते का, शास्त्रज्ञ त्याबद्दल काय सांगतात आणि पुराणात याबद्दल काय सांगितलंय जाणून घेऊया आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, Prime Samwad या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते. भारताला नद्यांचा देश असं म्हटलं जातं. भारतात छोट्या मोठ्या मिळून एकूण चारशे नद्या आहेत आणि या सगळ्या एकाच दिशेने म्हणजे पश्चिमेकडून पूर्वेकडे वाहतात. पण नर्मदा एक ही अशी नदी आहे याच्या उलट वाहते. नर्मदा नदी पूर्वेकडून पश्चिमेकडे प्रवाहाच्या विरुद्ध वाहते आणि अरबी समुद्राला जाऊन मिळते. नर्मदा नदी गुजरात आणि मध्य प्रदेश या भारतातील दोन मोठ्या राज्यांची मुख्य नदी आहे. पुराणात नर्मदेचा उल्लेख अनेक ठिकाणी आला आहे. भारत देशाच्या सांस्कृतिक सीमा तयार करणारी ही नदी भारतातील सर्वात जास्त लांब नदी म्हणून ओळखली जाते. तसंच सात महत्वाच्या नद्यांमध्ये नर्मदेचा सुद्धा समावेश आहे. मध्य प्रदेशमधील अनुपपूर जिल्ह्यातील विंध्याचल आणि सातपुडा पर्वतरांगामधील अमरकांतक मध्ये नर्मदा कुंडातून नर्मदा नदीचा उगम झालाय. नर्मदा नदी रेवा, मेकलकन्या, रुद्रकन्या या नावाने सुद्धा ओळखली जाते. आणि असं म्हणतात अगस्त्य ऋषी जेव्हा काशी सोडून पूर्वेकडून दक्षिणेकडे आले आणि तेव्हाच ते नर्मदा ओलांडून दक्षिणेस स्थायिक झाले. अशा अनेक प्रकारे नर्मदेचा उल्लेख पुराणात आहे आणि यामुळेच नर्मदा नदी ही सर्वात जुनी नदी आहे असंही म्हणतात. आता नर्मदा नदी उलटी का वाहते याची प्रामुख्याने दोन कारणं सांगितली जातात. एक म्हणजे शास्त्रीय कारण, एक म्हणजे आपल्या पुराणात असलेली एक कथा. तर आता जाणून घेऊया शास्त्रज्ञ याबद्दल काय सांगतात. तर वैज्ञानिक कारणानुसार नर्मदा नदी उलटी वाहते कारण नदीची रिफ्ट व्हॅली वेगळी आहे. आता रिफ्ट व्हॅली म्हणजे काय, तर नदीचं पात्र हे उलट्या दिशेने आहे आणि त्यामुळे ज्या दिशेने नदीची उतरण असते त्याच दिशेने नदी वाहते आणि यामुळे नर्मदा नदीची उतरण वेगळी असल्याने ती पूर्व दिशेकडून पश्चिम दिशेकडे वाहते. आता हे झालं शास्त्रीय कारण. पण आपल्या पुराणात सगळ्या गोष्टींचं निराकरण असतं. तसंच नर्मदेच्या उलट्या प्रवाहाबद्दल सुद्धा एक कथा आहे. तर असं म्हणतात नर्मदा नदीला भगवान शंकरांचं वरदान आहे, त्यामुळे ती गंगे एवढीच पवित्र मानली जाते आणि भगवान शिवांमुळे नर्मदेतला प्रत्येक दगड हा नर्मदेश्वर म्हणून ओळखला जातो. त्यामुळेच नर्मदेच्या पात्रात मिळणारा दगड हा शिवलिंग म्हणून सुद्धा पूजला जाऊ शकतो, कारण तो स्वयंभू शिवलिंग आहे असं म्हणतात. नर्मदा नदी कुमारिका आहे असंही म्हटलं जातं आणि त्याची सुद्धा एक कथा आहे. तर त्याच कथेत प्रवाहाचं रहस्य सुद्धा उलगडलं आहे. कथेनुसार नर्मदा नदी ही राजा मैखल यांची कन्या होती आणि तिच्या सुंदरतेची व गुणांची ख्याती बरीच होती. त्यामुळे जेव्हा नर्मदा विवाहयोग्य झाली तेव्हा राजा मैखल यांनी घोषणा केली की जो राजकुमार गुलाब कावलीचं फुल आणेल त्याचाच विवाह नर्मदेशी होईल.
यानंतर अनेक राजकुमारांनी प्रयत्न केला आणि तरीही कोणी सुद्धा गुलाब कावलीचं फुल आणू शकलं नाही. शेवटी राजकुमार सोनभद्र यांनी गुलाब कावलीचं फुल आणलं आणि नर्मदेचा विवाह त्यांच्याशी ठरला. आता नर्मदेची एक जुहिला नावाची सखी होती आणि नर्मदेने लग्नाच्या अगोदर सोनभद्र यांच्याशी भेटायची इच्छा जुहिलाला सांगितली आणि जुहिलाद्वारे राजकुमार सोनभद्र यांच्याकडे एक पत्र पाठवलं. पण जुहिलाने ते पत्र राजकुमाराला दिलंच नाही. पण यावरही ती स्वतः सोनभद्र यांच्या प्रेमात पडली. लग्नाच्या मंडपात नर्मदेला सोनभद्र यांना जुहिला आवडते असं कळलं आणि जुहिलाने केलेल्या विश्वासघाताबद्दल सुद्धा कळलं. यानंतर नर्मदाने आयुष्यभर कुमारिका राहण्याचा निर्णय घेतला व ती मंडपाच्या उलट्या बाजूस गेली आणि यामुळेच कुमारिका राहण्याचा प्रण घेऊन प्रवाहाच्या विरोधात जाण्याचा निर्णय नर्मदाने घेतला. यामुळेच नर्मदा नदी आजही बाकी नद्यांच्या प्रवाहाच्या विरुद्ध दिशेला वाहते असं म्हणतात. स्कंद पुराणानुसार नर्मदा नदीला भगवान शिवांची पुत्री मानलं जातं आणि राजा हिरण्यतेजाने आपल्या पूर्वजांच्या उद्धारासाठी चौदा वर्ष कठोर तपस्या केली आणि महादेवांना प्रसन्न केलं. त्यानंतर त्याने नर्मदेला धर्तीवर आणण्याचं वरदान मागितलं आणि त्या वरदानानुसारच नर्मदा नदी पृथ्वीवर आली आणि पश्चिम वाहिनी नदी बनली. त्यामुळेच हिंदू पुराणानुसार नर्मदेला गंगेपेक्षाही जुनी नदी मानलं जातं. प्राचीन शहर रेवा विश्व या नावावरून नर्मदा नदीला रेवा म्हणून सुद्धा ओळखलं जातं. शेर, साखर, दूध, गंजल, साहिल, हिरण, वर्णा, कोरल, लोहार, करम या सगळ्या नर्मदेच्या उपनद्या आहेत. तसंच तवा ही नर्मदेची सर्वात मोठी उपनदी आहे. तर नर्मदा नदीची ही आगळी वेगळी गोष्ट तुम्हाला कशी वाटली आणि हे तुम्हाला माहित होतं का, हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, नद्यांचा देश म्हणून ओळखला जाणारा भारत आणखीन बऱ्याच गोष्टींमुळे ओळखला जातो. त्या गोष्टी, ती रहस्य तुम्हाला जाणून घ्यायची असतील तर Prime Samwad या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.